प्रत्येकासाठी आपलं घर हे खूप खास असतं आणि त्यातही मुंबईसारख्या शहरात घर घेण्याचं स्वप्न प्रत्येकजण पाहत असतो. पण प्रत्येकाचं हे स्वप्न पूर्ण होतं असं नाही. पण महाराष्ट्राची हास्यजत्रामधील rohit maneने मुंबईमधील घर घेण्याचं आपले स्वप्न पूर्ण केलं आहे. rohit maneला महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामुळे प्रचंड लोकप्रियता मिळाली. यानंतर आता त्याने त्याचे घर घेतले असून सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत त्याच्या फॅन्सनाही आनंदाची बातमी दिली आहे. त्याने शेअर केलेला हा व्हिडिओ घराच्या म्हणजेच गृहप्रवेशाचा आहे आणि या व्हिडिओत त्याची पत्नी तसेच त्याच्या आजूबाजूला त्याचे कुटुंबीय आपल्याला पाहायला मिळत आहेत. तो आपल्या पत्नीसोबत पूजा करत असून त्याने पारंपरिक लुक धारण केला आहे. एक छोटीशी चूल बनवून त्यावर तो दूध ओतू घालवताना आपल्याला दिसत आहे. एवढंच नव्हे तर हाताचे ठसे उमटवताना देखील दिसत आहे. या व्हिडिओमधून आपल्याला त्याच्या बाल्कनीतून सुंदर निसर्ग देखील दिसत आहे. या व्हिडिओला त्याने सुख कळले असे कॅप्शन दिले आहे. यावरूनच आता रोहित किती खुश आहे हे तुम्हाला सगळ्यांना कळलंच असेल. रोहितचं हे नवीन घर तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. या प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.